सो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. सो आत्ता वाजल्यात मला वाटतं नऊ पस्तीस, लय उशीर झाला आहे, उठायलाच होत नाही, तरी लेट होतो जरा. आणि आता चाललो आहे नाश्ता करायला. या इकडे ही बनवतोय आपल्या नाश्ता. आता नाश्ता करू आणि निघू आपण. चला भेटू थोड्या वेळानंतर. सो आत्ताच आपला नाश्ता वगैरे झाला आहे. आता आपण जाऊ गाडीमध्ये गॅस भरायला. चला दाखवतो तुम्हाला. आता थोडे दिवस बाकी आहेत आपल्या पालखी निघायला, एक चार दिवस राहिले असतील माझ्या मते. आपली खारेगावातून पालखी निघणार आहे साई श्रद्धा सेवा मंडळाची. ती नऊ तारखेला निघेल तर सतरा तारखेला शिर्डीला पोहोचेल. बघूया, आपली अजून तर काही तयारी झालेली नाही आहे, अजून बाकी आहे प्लॅनिंग करायची. जर झालाच प्लॅन जायचा तर मग आपण जाऊया, नाही तर मग ताईच्या लग्नाची आपल्याला तयारी करायला लागेल. बघूया चला. सो आताच रिद्धीला सोडून आलो आम्ही. आता आज रिद्धी अडीच वाजता येईल, साडेतीन वाजता. सो आपण जागा असेलच तर मग हो हो तर मग आपण हे करणार, तिला आणायला जाणार. तो तर असतो जागा समजा, मी त्याचा काही येत नाही. पण आता या बघा आज जेवण काय आणि आज बनवलंय कोळबी, काय बोलते याला, कोळबी भात बनवलं हिने, कोळबी भात.
कोळंबी भात. कोळब्या दिसतात कसं काय?
हा हे काय आहे ना कोळब्या दिसतात ना कोळबी.
तोलई कापू.
हा काकडी घे का आपल्या अजून तिला आणलंय काकडी कापायला. हे बघा एवढा टोप बनवले. रिद्धी जेवून गेली माझी, तर सविता आणि आम्ही दोघं जेवतोय. आज लवकरच जेवायला घेतलंय हा ग, साडेबारा पाच बारा पस्तीस झाल्या. हा आज लवकरच घेतले जेवायला आम्ही. सो या आता जेवायला तुम्ही पण. आता जेवूया. ती सविता आता जेव आटपतो सर्व. मी आता जरा वेळ बसता, माईजवळ खेळता. माझी माई काय करते? आई माई झोपले, ही बघा माई झोपली. हा पेपर बरोबर, एकदम बरोबर. टीचरने सांगितलं नाही, तुझा तूच लिहिला ना? ए हा का, चला. आपल्या इकडे काम चालू आहे इकडे ड्रेनेज लाईनचा, चेंबरचा. आणि हे बघा आता थोडे दिवसात इथं हा रस्ता पण काम चालू होईल रोडचा, कॉन्क्रिटीकरण आर सी सीचा. सो या हिला आता icecrim पाहिजे, त्या चेतनच्या दुकानात जाऊ आपण icecrim घ्यायला. हिला या दाखवतो तुम्हाला हिला icecrim कुठला पाहिजे ते.
चल, कुठचं icecrim पाहिजे? कुठला पाहिजे icecrim?
Cornetto chocolate.
Chocolate corneto पाहिजे.
हा.
हिला चॉकलेट corneto पाहिजे. ए हिला चॉकलेट corneto दे रे. <laughs> चॉकलेट corneto पाहिजे बोलते.
चॉकलेट corneto,
हा कुठला वीस वाला आहे? किती वाला आहे?
कॉटन कॅन्डी आहे, चॉकोबार आहे, कोनमध्ये
ते नाही, कोण कोण वाला? चॉकलेट वाला.
चॉकलेट पण आहे, व्हॅनिला आहे, आहे जाम आहेत.
हा आहेत ना, दे काढ एक तर.
मैं टॉफी यो वाला
यो केवढा दा?
यो सत्तरला आहे, चाळीसवाला पण आहे.
चाळीस वाला का? यो नको, दुसरा घे थांब, फोर्टी वाला घे.
ठीक है.
तेवढा मोठा तुला संपणार बी नाही. अरे टाक बाई, टाक भर.
चालू चालू
ये कितना ये केक ले जाएंगे और
या साईडला नाही ठेवलं ना? अच्छा इकडे खाली आहे.
यो बॉक्स आहे अख्खा पूर्ण आपला.
एवढं icecrim आहे का त्यांनी एकदम खालती ठेवले त्यांनी. हे बघा कडला बॉक्स. आता तो पडशील नीट. तो ते डबा काला खाली टाकले त्यांनी, ते का वरती ठेवते ना ते.
नाही, ते तेवढी जागा.
जय चला, तिला भेटला corneto. ओके फाईन.
खाते खाते
बघा <laughs> खुश बघा ही. चाले त्यानं दाखव इकडे बघ काय <laughs> ऐ, काय घेतले
चॉकलेट corneto.
बघला चॉकलेट corneto आज शेवटी घेतलं तिने. चला या, आपण पण आता जाऊ आपल्या घरी. सविता पण जागी आली आणि मी तर जागा होतोच, आणि त्याच्यात सविता पण जागी आहे. समजा काही हे नाही आहे त्याचा. तर आता हिला आणायची होती.
बाय उठले का?
नाही बेटा, माई झोपलेली आहे. आजा आजा आजा. सो आम्ही आता आलो घरी. आता रिद्धी icecrim खल आणि मग जरा आणखीन काहीतरी, आणखीन काय खाशील का? नुसतं icecrim च बस झाला काय का? मग रिद्धी पण थोडी आराम करेल, झोपून घेईल थोडा वेळ, नाही का?
हा
मग त्याच्यानंतर संध्याकाळचे वापस तिला खेळायचं आहे ना.
हा.
चला या बघा, तिने मस्त पेपर वगैरे लिहिलाय. तो तेवढा मोठा खाल्ला नसता आणि तो अर्धा टाकला असता, म्हणून तिला मी तो तेवढा मोठावाला नाही घेतला, छोटावालाच घेतलाय.
पप्पा बॅग.
दे बुट कर, दे इकडे corneto देतो, दे icecrim दे. बघ तशीला icecrim दे ना माझ्या हातात.
अरे शेट तिकडं बघ कसना corneto घेतले. हा इकडे बघ, खुश बघ, corneto बघून खुश बघ. <laughs> चला आपण आता आराम करू. मी पण मला परत जायचं गाडीवर. हा चला बाय. चला आताच निघलो. आता वाजले आता सहा, सहा वाजले. आज तुलाच उशीर झाला, बसून राहिलो, बोलत राहिलो बाबाच्या जवळ. सो आता निघलोय. आपली बॉटल पाण्याची, कारण पाणी कसं आहे बाहेरचं पियाला कसं तरी वाटतं, म्हणून त्याच्यामुळे घरूनच आपला थंड पाणी थोडासा घेतो मी पियाला. चला निघूया आपल्या गाडीवर. इकडे बघा, इथं कोण आलाय? हा birthday boy, happy birthday Yash. हे काय भाषा आहे ना आपला यश, गौरव, आदी, याचं नाव बी विसरलो मी, काय झालं तो मयूर. यो इकडं आपला अभिषेक. कुठे आला? दोन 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 पार्टनर येतात अजून इकडनं. I I T park साहेब. हे बघा, झिरो झिरो नाही, झिरो झिरो आठ. अरे महेश शेठ,
अरे धन्यवाद दादा. आपल्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, असंच प्रेम राहू द्या आमच्या दादाच्या चॅनलला.
thank you thank you.